नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सारंग, सौमित्र आणि ऋषिकेश तिघही भाऊ आता एकत्र पतंग उडवत आहेत. अचानक सारंगचा पाय घसरतो आणि ऋषिकेश त्याला हात देऊन वाचवतो. आता ऋषिकेश म्हणतो की सारंग, अरे पुढे मागे जरा लक्ष ठेवत जा, काय आहे ना, ठेच लागलं की तोंडावर आपटण्याची दाट शक्यता असते. आता असा टोमणा सारंगला मारल्यामुळे सारंग चांगलाच रोखून आता ऋषिकेशला पाहत असतो. तर घरी आता जानकी येणार असते तेव्हा आता जानकीला अवंतिका काय वाण देणार असा प्रश्न आता आजी आणि ऐश्वर्याला पडला आहे. तर त्या दोघींनी आता एक जुनी साडी जानकीला वाण देण्यासाठी ठेवली आहे आणि मुद्दामून आता अवंतिकाच्या हाताने त्या घडवून आणणार आहे. आणि ऐश्वर्या आता आजीला म्हणते की बघ आता मी कशी भांडणं लावते ऐन सणासुदीमध्ये त्या अवंतिकाचं आणि जानकीचं. प्रेक्षकांनो, इकडे आता जानकी रणदेव यांच्या घरी आली आहे आणि अवंतिकाला खूप आनंद झाला आहे. तिने लगेच आता जानकीला मिठी मारलेली आहे. तर इकडे आता ऐश्वर्या वाट पाहते की कधी ह्या दोघींमध्ये भांडण लागते. प्रेक्षकांनो, जानकी आता कसं सडेतोड उत्तर देणार आहे ऐश्वर्याला हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.